श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनवणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्या मटकीला मी घरी मोड आणलेले आहेत. अमेरिकेत मला वाटलं नव्हतं की मटकी वगैरे मिळेल, पण आम्हाला मटकी पण मिळाली आणि मी घरात हे पहा किती छान मोड आणलेले आहेत. त्याच्यात जरा मी हिरवे मूग पण मिक्स केलेले आहेत. तर आता याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व ह्या पातेल्यात आपल्याला मोकळी शिजवून घ्यायची आहे. तर चवीनुसार मीठ व हळद आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायची. मिसळसाठी मटकी आपल्याला कुकरमध्ये शिजवायची नाही आहे. मिसळसाठी लागणारा मसाला आपण भाजून घेऊया. जिरे, थोडी पांढरी तीळ व खडा मसाला टाकायचा आहे. लवंग, मिरे, दालचिनी हे जे खडा मसाला आहे ते आपल्याला याच्यात भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. खडा मसाला जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता, जो रेडीमेड मार्केटमध्ये मिळतो. पण जर घरात असला तर याच्यामुळे आमटीला खूप, मिसळला खूप छान चव येते. खोबरं पण आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे खोबरं पण छान. कांदा पण आपल्याला ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे जे आपण मसाला सगळा भाजून टाकतोय ना, तर ते मिसळला खूप छान चव येते त्याच्यामुळे. आलं, लसूण, खडा मसाला, तीळ व खोबरं हे चौघं आधी एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर कांदा बारीक करायचा आहे त्याच्यात. कांदा जर आधी बारीक करायला टाकला ना त्याच्यासोबत, तर हे खडा मसाला व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून कांदा आपल्याला शेवटी टाकायचा आहे. मटकी आपली आता छान शिजून गेलेली आहे. तेवढ्या वेळात आपला मसाला पण तयार होऊन गेलेला आहे. तर आता पातेल्यात आपण आता तेल ओतूया. मिसळची तयारी आता होत आलेली आहे. फोडणीच द्यायची मिसळला आता. तर मोहरी टाकून बघूया तेल तापलंय का. आपलं तेल तापलंय. मोहरी, जिरे, आलं पेस्ट आणि बारीक कांदा फोडणीसाठी चिरून घेतलेला आहे, तर एक कांदा टाकलेला आहे. हिंग आणि जे मसाला आपण भाजून घेतलेला होता, खोबरं वगैरे खडा मसाला, तर तो आता टाकलेला आहे फोडणीत. हे मसाला व्यवस्थित आपला भाजून झालेला आहे. आणि मी 1.5 टोमॅटोची प्युरी केली होती मिक्सरमध्ये, कच्चाच 1.5 टोमॅटो बारीक करून घेतलेला होता, तर ती पेस्ट आता टाकते याच्यात. आणि जर तुमच्याकडे टोमॅटो अवेलेबल नसेल तर तुम्ही दहीसुद्धा याच्यात टाकू शकतात टोमॅटोऐवजी. तर आपण ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनवत आहोत. याला झाकून ठेवूया 2-3 मिनिटासाठी.
चवीनुसार चटणी. चटणी ही आमची कोल्हापूरचीच आहे. आईंनी आम्हाला भारतातनं पार्सलमध्ये पाठवली होती नवीन चटणी करून, तर म्हटलं त्याचीच आता मिसळ करून बघावी. हळद, जरा मिरची पावडर टाकलेला आहे, थोडं स्पायसीपणा येण्यासाठी, जरा तिखट झणझणीत होण्यासाठी थोडं लाल मिरची पावडर टाकलं आहे. कोल्हापुरी चटणी असल्यामुळे कलर पण किती छान आला आहे त्याला पहा, वास पण खूप छान येतोय. याच्यात आता मटकी शिजवलेलं ते पाणी आणि मटकी सगळं याच्यात आपण मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आणि मटकी शिजवतानाच मीठ टाकलं होतं म्हणून आता याच्यात मीठ नाही टाकलं आहे. नंतर टेस्ट करून वाटलं की कमी मीठ आहे तर आपण नंतर मीठ ॲड करू शकतो. मिसळला छान आता उकळी आलेली आहे. 5-10 मिनटं मिसळ अशी उकडू द्यायची छान मस्त. आपली मिसळ आता झालेली आहे, तर गॅस बंद करूया. तर पहा किती छान कट पण आला आहे त्याला.